नमस्कार आणि गुड मॉर्निंग मित्रांनो, Nisargmitra यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आपला मित्र रवी आणि आजची ही रम्य पहाट आहे पाटगावमध्ये. पाटगाव म्हणजे कोल्हापूर जिल्ह्याचं शेवटचं टोक. पाठीमागे दिसतं हे वेदगंगा नदीचं छोटं परंतु अतिशय स्वच्छ पाण्याचं पात्र आणि याच गंगा नदी वेदगंगा नदीच्या पाठीमागं हे पाटगावचं धरण आहे. अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य वातावरण आहे. एकूण इथला परिसरच अतिशय सुंदर आहे. तर चला जाऊया आज पाटगाव परिसराला भेट द्यायला. समोर दिसतोय हा पाटगाव धरणाचा विहंगम नजारा. हे पाटगाव धरण आणि तिचा हा जलाशय आणि ही जलाशयाची भिंत आणि आजूबाजूचा हा निसर्ग समृद्ध परिसर. तर अतिशय समृद्ध असलेलं गाव म्हणजे हे पाटगाव. इथला निसर्ग खरोखर वेड लावणार आहे. हा मध्यम प्रकल्प असलेला हा हा हे धरण पा वेदगंगा नदीवर असलेला आहे. तर वेदगंगा नदी ही इथून अशी वाहत खाली जाते. इथं हे भिंत बांधून हे पाणी अडवले आणि इथून खाली असेच पाटगाव गाव इथं आहे आणि ह्या पाटगावातून खाली तशीच ही वेदगंगा नदी जाते. याच पाटगाव धरणाच्या या बाजूला आहे रांगणा किल्ला डोंगर दऱ्यामध्ये. तर अतिशय निसर्गसंपन्न असा आपण अवघड जंगलामध्ये जंगलानं व्यापलेला हा रांगणा किल्ला. तर आपण नंतर कधी आलो तर रांगणा किल्ल्याला भेट देणार आहोत. आपण आता रांगणा किल्ल्याच्या परिसरात आलेलो आहोत आणि इथून अजून रांगणा आठ किलोमीटर आहे. पाटगावपासून जवळजवळ आता आपण सहा ते सात किलोमीटर आलेलो आहोत आणि अजून आठ किलोमीटर रांगणा आहे पुढं. तर सध्या रांगण्याचा ट्रेक बंद असल्यामुळे आपल्याला काय तिथं जाता येणार नाही, त्यामुळं इथूनच आपण परिसर पाहून घेऊया आणि परत जाऊया. नंतर पुन्हा ट्रेक चालू झाल्यानंतर पुन्हा आपण रांगण्याला येऊया.
तर आता आपण आहोत पाटगाव गावामध्ये. तर पाटगाव हे कोल्हापूर जिल्ह्यातलं शेवटचं गाव आहे. सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं कोल्हापूर जिल्ह्याचं शेवटचं टोक आहे आणि इथला निसर्ग अतिशय संपन्न आणि अतिशय हिरवागार आहे. इथं बघण्यासारखे भरपूर ठिकाण आहेत, परंतु केवळ तीच ओळख नाही आहे. पाटगावची ओळख अजून एक ओळख आहे, ते म्हणजे या गावाला मधाचं गाव म्हणून ओळख ओळखलं जातं. तर या गावाला ह्या मधाच्या कार्यासाठी जवळ राष्ट्रीय पारितोषिकसुद्धा मिळालेले आहेत. तर आज आपण या गावाला भेट दिले देण्यासाठी आलेलो आहोत. जाताना इथून आपण इथं मधसुद्धा नेणार आहोत. त्याचबरोबर या गावामध्ये मौनी महाराजांचं सुद्धा मंदिर आहे, त्या मौनी महाराज मंदिराला भेट देणार आहोत. तर मंदिरात आत प्रवेश करण्यापूर्वी मंदिराचा थोडा इतिहास जाणून घेऊया, म्हणजे तुम्हाला त्या मंदिराविषयी जास्त आदर निर्माण होईल. तर हे मंदिर आहे मौनी महाराजांचं. मौनी महाराज हे इतिहासामध्ये उल्लेख असलेला, ज्यांचा बकरीमध्ये सुद्धा संपूर्णपणे उल्लेख आपल्याला आढळतो, की ते शिवाजी महाराजांचे अतिशय आदरणीय व्यक्ती होते. मुळातच मौनी महाराज हे येथील महापुरुष आणि महात्मा होते, परंतु शिवाजी महाराजांना सुद्धा ते खूप आदरणीय होते. ह्याचं कारण म्हणजे शिवाजी महाराजांच्या इतिहासाचे जे बकर आहेत, ह्या एकावन्न पानाच्या एका बकरीमध्ये, एकावन्न कलमाच्या बकरीमध्ये शहात्तरावं कलम हे संपूर्णपणे या आश्रमाविषयीच आहे की त्या बकरीतील कलमानुसार शिवाजी महाराज ज्यावेळी दिग्विजय विजयाला गेले, म्हणजे कर्नाटक प्रांतावर स्वारी करण्यासाठी दिग्विजय प्रांताला गेले, त्यावेळी जाताना त्यांनी येथील मौनी महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी ते इथं आले. इथे येथील महाराजांचा आशीर्वाद घेऊन ते मोहिमेला गेले आणि मोहीम त्यांची अतिशय यशस्वी झाली. त्यांनी पूर्णपणे कर्नाटक मोहीम यशस्वी करून बराच प्रांत स्वराज्याच्या ताब्यात आणला आणि त्यानंतर ते परत आले. आणि त्यावेळी त्यांची अशी धारणा झाली की आपण महाराजांचे आशीर्वाद घेतल्यामुळे आपल्याला इतका मोठा विजय प्राप्त झालेला. त्यामुळं महाराज पुन्हा विजयावरून परत येताना, मोहिमेवरून परत येताना पुन्हा महाराजांचे आशीर्वाद घेण्यासाठी इथे आले, परंतु तोपर्यंत महाराजांनी जिवंत समाधी घेतली होती. त्यामुळे शिवाजी महाराजांनी त्या समाधीचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर त्या समाधीचा समाधीवर त्यांनी मंदिर बांधलं. म्हणजे हे जे तुम्हाला आतमध्ये मंदिर दिसतंय हे शिवाजी महाराजांनी स्वतः बांधलेलं मंदिर आहे. आणि एखाद्या बकरीमध्ये एखाद्या संस्थानाचा असा पूर्णपणे उल्लेख असलेलं एकमेव हे संस्थान आहे. म्हणूनच हे अतिशय पवित्र आणि अतिशय महत्त्वाचं असं हे मंदिर आहे. तर या बांधकामा या मंदिराला नंतर पुन्हा छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा देणगी देऊन त्याचा जीर्णोद्धार केलेला आहे. तर असं हे मंदिर, तर चला पाहूया मंदिर कसं आहे. आजही तितकं पुरातन आणि आजही असं पवित्र मंदिर आहे. तर आपण आज जाऊन पाहूया की मंदिर कसं आहे. चला.
हे मौनी महाराजांचं समाधी मंदिर अतिशय पुरातन वास्तू आहे ही. आणि आज हे याचे काम बघितलं तर दगडी आणि लाकडी बांधकाम आहे आणि हे लाकडी बांधकाम किती मजबूत आहे हे तुम्हाला दिसतंय. आज ही इतकी वर्षे होऊनसुद्धा, शेकडो वर्षाचा काळ लोटून सुद्धा ही अशी लाकडाची इमारत अजूनही सुस्थितीत आहे. तर आतमध्ये ही मौनी महाराजांची अशी समाधी आहे. तर ही पाहता तुम्ही, ही महाराजांची जिवंत समाधी, ही एकमेव अशी समाधी आहे की इथं महाराजांनी आपलं जीवित कार्य पूर्ण झाल्यानंतर जिवंत समाधी घेतली आणि त्यानंतर शिवाजी महाराजांनी नंतर या समाधीभोवती हे मंदिर बांधले. तर ही समाधी आणि या मंदिराचा हा परिसर हे पहा, अतिशय उत्कृष्ट बांधकाम शैलीचा नमुना असलेलं हे दगडी बांधकाम असलेलं मंदिर आणि <clears throat> मौनी बाबांच्या पावन स्पर्शाने हे पुनीत झालेले हे. तर मी आता आहे कोल्हापूर जिल्ह्यातील पाटगाव ह्या शेवटच्या गावी. तर पाटगाव के केवळ शेवटचं गाव म्हणून प्रसिद्ध नाहीये, तर पाटगाव हे अतिशय निसर्ग समृद्ध गाव आहे. त्याचबरोबर या गावची अजून एक ओळख आहे, ती म्हणजे पाटगाव म्हणजे मधाचं गाव. तर मधासाठी या गावाला राष्ट्रीय पारितोषिक सुद्धा मिळालेले आहेत. तर अशा या पाटगावमध्ये आपण इथला मध चाखायसाठी आलेलो आहोत. जवळजवळ सत्तर टक्के लोकांच्या अशा मधाच्या पेट्या असतात, ते जंगलामध्ये ठेवलेल्या असतात आणि जंगलातून ते मध काढून विक्रीचं काम करतात. तर त्यासाठी आपण आता इथं आलेलो आहोत. तर चला थोडी माहिती घेऊया इथं. तर हे पहा, हे अशा मधाच्या पेट्या इथं ठेवलेल्या आहेत अनेक भरपूर. अशा प्रत्येक गावात तुम्हाला इथं मधाच्या पेट्या अशाच दिसतात आणि ह्या पेट्या जंगलामध्ये ठेवल्या जातात आणि जंगलामधील मधमाशा जंगलामधील फुलांचा रस गोळा करून ह्याच्यामध्ये रसानं साठवून ठेवतात. तर असा हा अतिशय शुद्ध आणि नैसर्गिक ओरिजिनल मध, आणि हा मध नेण्यासाठी आता आम्ही आलेलो आहोत. तर हा पहा, हा ओरिजिनल मध. तर असा हा मध आहे. आपण आता चाखून बघितला, अप्रतिम क्वालिटीचा मध आहे आणि अतिशय शुद्ध आणि नैसर्गिक, यापेक्षा शुद्ध असू शकत नाहीये असा शुद्ध मध. आणि असं हे एक किलोचं पॅकिंग करून इथं तुम्हाला दिलं जातं. तर इथं साधारण या एका मधा एक किलोची किंमत किती आहे दादा?
हां, तर हजार रुपये साधारण एक एक किलो प्रमाणे इथं हा शुद्ध मध तुम्हाला मिळतो. तर कोणाला हवा असल्यास इथं तुम्ही कोल्हापूर साईडला इकडे पाटगावला आला तर आवर्जून इथला मध एकदा नेऊन पहा. अतिशय शुद्ध आणि नैसर्गिक मध आहे. पाटगावचे जे सरपंच आहेत अनिल सावंत, हे आमच्या मित्र यांच्या घरी, परंतु मला इथला परिसर पाहायचा होता त्यामुळे मी इथं राहिलो, परंतु राहायसाठी राहायचं कुठं आम्हाला माहीत नव्हतं, म्हणून मी इथले सरपंच अनिल सरांशी संपर्क साधला. परंतु अनिल सरांनी सांगितलं की दुसरं कुठं राहण्यापेक्षा आमच्या घरीच राहा. आणि काल माझी संपूर्णपणे त्यांनी राहण्या खाण्याची, जेवणाची, नाश्त्याची सगळी सोय केली आणि अगदी मला कोणत्याही प्रकारे घरची उणीव भासून दिली नाहीये. तर मित्रांनो, सह्याद्री जसा निसर्गाच्या बाबतीत श्रीमंत आहे तसाच इथला माणूस सुद्धा माणुसकीच्या बाबतीत अतिशय श्रीमंत आहे आणि ह्याचं मला जागोजागी प्रचिती येते आणि आज इथं प्रचिती मला अनिल सरांच्या मार्फत आली. तर अनिल सरांनी कालपासून माझा खूप चांगला पाहुणचार केला, टोटली गाव मला फिरवून दाखवलं, अगदी मला मध खरेदी करण्यापासून ते मौनी महाराज आश्रम दाखवण्यापर्यंत सर्व प्रकारचं सहाय्य केलं. त्यांचा भाचा अनुराग ह्यानंही आज माझ्याबरोबर सगळे गाव मला संपूर्ण फिरून दाखवलं. त्याचबरोबर या सर्व ह्या घरच्या मंडळींनी, हे अनिल सरांचे मित्र संजय वास्कर सर, वास्कर सरांनी काल मला इथपर्यंत आणून सोडलं. हे त्यांचे लहान बंधू हेही माझ्याबरोबर फिरले. हे त्यांचे दाजी, हा भाचा, हे चुलते, या सर्वांनी मला खूप आपुलकीनं मला काल कालपासून माझी मदत केली, त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभार मानतो. परंतु आता पाऊस चालू झालेला आहे. आज सकाळपासून भयंकर पावसानं जोर धरला आहे. तरी बघूया आता कसं आपल्याला मंदिरात दर्शन होतंय. जाता आता मंदिर परिसर पाहून आपण जाणार आहोत. चला जाऊया. आता पाटगावचा बऱ्यापैकी परिसर आपला पाहून झालेला आहे. अतिशय निसर्ग समृद्ध परिसर आहे आणि खूप छान वात वातावरण आहे इथलं. पण सुद्धा सकाळपासूनच पावसाचा जोर आज जरा जास्तच होता. काल तुलनेनं आम्हाला पाऊस जरा कमी होता, पण आज सकाळपासून खूपच पाऊस होता. तरीही आपण इथला परिसर आपल्याला शक्य तेवढा आपण पाहिलेला आहे आणि आता आपण परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. आणि परत जाताना थोडंसं आपण जाता आता एक नितवडेपासून आतमध्ये एक वाकीगोलचं एक मंदिर आहे, तर ते जाता आता मंदिर पण आपण पाहणार आहोत. चला पाहूया ते मंदिर कसं आहे. आता आपण आलेलो आहोत नितवडे गावामध्ये. नितवडे गावातून आपल्याला उजव्या बाजूला जायचं आहे.
हे पहा, इथून साधारण एक चौदा किलोमीटरवर मंदिर आहे. तर मागल्या वेळी आपण फॅमिली ट्रिपला इथं आलो होतो, हे नितवडेला. इथून एक रस्ता आहे. अतिवृष्टीमुळे आता धबधबा बंद आहे, पण तुम्ही इथून जाऊ शकता. तर आपण आज जाणार नाही आहे, आज आपण वाकीगोळा जाणार आहोत. वाकीगोळा मंदिर इथून दहा किलोमीटरवर आहे. आणि हा परिसर आहे नितवडे, नितवडे आणि केडगे या दरम्यानचा. तर नितवडेला जे धबधबे आहेत फॅमिली ट्रेकसाठी अतिशय उत्कृष्ट जे ठिकाण आहे ते हेच. ह्याच ह्या टोटल डोंगर डोंगर रांगेमध्ये सात ते आठ असे धबधबे आहेत आणि फॅमिलीसाठी अतिशय चांगला पॉईंट आहे. आज आपण काही जाणार नाही, आज आप आपण तिथूनच गेटवरूनच आता आलो आपण. आता आपण वाकेश्वर मंदिरला जाणार आहे, त्यामुळे आपण तिकडे काय जाणार नाही. तत्पूर्वी तुम्ही इथून हा परिसर पाहून घ्या, अतिशय सुंदर परिसर आहे. पाऊस उघडला म्हणेपर्यंत पाऊस चालू झालेला आहे, पुन्हा जोरदार पाऊस होतोय आणि कोकणात असंच होतंय. आता उघडला म्हणेपर्यंत जोरात पाऊस चालू होतोय आणि जोरात पाऊस आला म्हणेपर्यंत पुन्हा उघडतोय. असा ऊन पावसाचा हा खेळ सतत चालू असतोय. हा मग वाकेश्वर मंदिर, वाकेश्वर मंदिर, हा
वाकेश्वर असं इकडं असं नदीच्या पड्याला जायचं, असा थेट रस्ता गेलाय का नाही सरळच वाट.
हा हा बरोबर. मग नदी पलीकडे जाऊन हे आता उजव्या हाताला,
नदीच्या पलीकडं मोहर तिट्टा लागतो, तिट्टा असा असा जातो.
हा तिटा, हा हा बरोबर, ओके, thank you. हे आता नदी आलेली आहे, म्हणजे आता हे नदी क्रॉस करून आपल्याला उजवीड जायला लागणार आहे. ठीक आहे, चला जाऊया. आणि तुम्ही पाहताय काही वेळापूर्वीच जोरदार पाऊस आला आणि पूर्ण चिंब भिजायची वेळ आली आणि आता मात्र पाऊस उघडला आणि स्वच्छ ऊन पडलंय. तेव्हा तर असा हा पाठशिवणीचा खेळ इथं सतत चालू असतोय, पण त्याच्यामुळं निसर्गाचं एक वेगळंच सौंदर्य इथं पाहायला मिळतंय.
तर इथून आपल्याला उजवीकडं वळायला सांगितलं होतं, हळ्याची वाडी बस थांबा. ठीक आहे, आता आपल्याला इथून उजव्या बाजूला जायचं आहे. ओके, आणि अशा तऱ्हेने आता अंतिमतः आपण आता मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत. मंदिर छोटं जरी असलं तरी मंदिराचा परिसर आणि मंदिरापर्यंत येण्याचा रस्ता मात्र अप्रतिम आहे. त्यामुळं इथं इतक्या वेळा ऊन पाऊस आपण सहन करत आलो, त्याचा चीज झाल्यासारखं वाटतंय. तर मंदिराचा परिसर पाहूया. आता गाडी आपण इथं पार्क केलेली आहे, तर इथं आपण गाडी पार्क करून आत पाहून येऊया. मंदिर छोटं आहे परंतु आजूबाजूला पाहताय गर्द वनराई आहे आणि ह्या गर्द वनराईमध्ये हे मंदिर असल्यामुळे निसर्ग संपन्न वातावरण इथं पाहायला मिळते आपल्याला. तर हे आहे वाक्येश्वर मंदिर आणि आजूबाजूचा हा सुंदर परिसर पहा. अतिशय घनदाट झाडीमध्ये हा परिसर आहे आणि आजूबाजूला अशी हिरवीगार शेती आहे, डोंगरदरे आहेत, त्यामुळं हे मंदिराचं सौंदर्य अजून खुलून दिसते. मंदिर जरी छोटं असलं तरी परिसर मात्र खूप सुंदर वाटतोय. चला आतमध्ये मंदिराचं दर्शन घेऊया. हे मंदिर बंद आहे, कुलूप आहे, पाहूया इथूनच घेता येत आहे का. तर आत्ताच आपण वाकेश्वराचं दर्शन घेतलं आणि त्याच्या बाजूला असलेलं हे भूतोबा मंदिराचं पण दर्शन घेतलं. तर मित्रांनो, आत्ता वाकेश्वर मंदिराचं दर्शन घेऊन आपण आपला ट्रेक संपवतोय आणि आपण परतीच्या प्रवासाला जातोय. तर आज आपण जे काय पाहिलं ते पाटगाव पूर्ण गाव किंवा मौनी आश्रम किंवा आजूबाजूचा सुंदर परिसर, तेथील एक स्वयंभू मंदिर आणि आता हे पाहिलेलं वाकेश्वर मंदिर, हे सर्व तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न केला. तर हे सर्व माहिती आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या Nisargmitra यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझं प्रोत्साहन वाढवा. धन्यवाद.